बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे अध्यक्ष व बँकेचे संचालक लक्ष्मीकांत सोमानी साहेब, ज्येष्ठ संचालक सूर्यप्रकाशजी धुळ साहेब, ज्येष्ठ संचालक अजितलालजी वालकर साहेब, बँकेचे संचालक गणेशजी हेटा, आशिष अग्रवाल, विशालजी पाचंगे, महिला संचालिका सौ रचना दिदी विजयसी, सौ माला दिदी मुंदडा, बँकेचे तज्ज्ञ संचालक राजेशजी अग्रवाल, किशोरजी भराडिया, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश साळुंकर, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सदस्य विवेकजी देशमुख, सूत्र संचलन करणारे जोशी नागोरे मॅडम, या ठिकाणी प्रशिक्षण देण्यात आलेले सहकार क्षेत्रातील गिळीकरजी, आमच्या विविध शाखेचे स्थानिक सल्लागार, ते स्थानिक सल्लागारचे डायरेक्टरच आहेत ते बाहेर, राजीवजी शहरकर, अतुलजी कोटगिरे, बालाजी कोरावार, डॉक्टर उदयसिंहजी मोरे, श्री प्रसादजी लड्डा व ह्या ठिकाणी खास ह्या सभेकरता आलेले आमचे सभासद बांधव, या ठिकाणी उपस्थित असलेले पद्माकरजी बोरगे, वैभवजी तळेकर, विजयजी वर्मा, केळकर साहेब, लक्ष्मी बहुउद्देशीयचे अध्यक्ष प्रल्हादरावजी दुरिले, अजयजी दुरिले, हरिभाऊ कृष्णवाल, डॉक्टर अनुप अग्रवाल, किशोरजी बिदादा, तुळशीरामजी गंभीरे, गोविंदजी पारी, दिनकरजी मोरे, अहमदपूरून आलेले आमचे बजाजजी, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बँकेचे अधिकारी, कर्मचारी, महिला वर्ग, सेवक वर्ग, अजून उपस्थित निमंत्रित चंद्रकांतजी पाटील आता आले वाटतं आणि सर्व उपस्थित सर, सर्वप्रथम मी या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो. मागील काळामध्ये आपल्या बँकेचे संचालक कैलासवासी धर्मवीर लालूसाहेब यांचं दुःखद निधन झालं. खरं म्हणजे ते सुरुवातीपासूनच बँकेचे ते संचालक होते. नेहमी कायदेविषयी त्यांचं आम्हाला बोर्ड ऑफ मीटिंगमध्ये त्यांचं नेहमीच आम्हाला सहकार्य लाभायचं. त्यांच्या जाण्यामुळं आमच्या बँकेचं फार मोठं नुकसान झालेलं आहे. मी त्यांना ह्या ठिकाणी विनम्र अशी श्रद्धांजली आपल्या सर्वांच्या वतीनं अर्पण करतो. ह्या ठिकाणी थोड्याच वेळापूर्वी सहकार क्षेत्रातील गिळेकर साहेबांनी आपल्याला प्रशिक्षण दिलंय, ते आपल्याला RBIच्या नियमानुसार कंपल्सरीच आहे. गिळेकर साहेब, तुम्ही दरवर्षी वेगवेगळे विषय घेता, आम्हाला भविष्यामध्ये अवघड होणे असा विषय तुम्ही घेऊ नका. हा एक विनोदाचा भाग झाला, पण मला असं वाटतंय की हे विषय घेताना एखादी सभासदानं सांगितलं की पुढच्या वेळेस तुम्ही हा विषय घ्या, तो विषय बरा राहील. कारण आपल्याला कुठल्याही विषयावर सभासदाला प्रशिक्षण द्यायचं आहे. येणाऱ्या काळात, येणाऱ्या पुढच्या वर्षी सभासदांनी एक सजेस्ट करावं की कुठला विषय घ्यावा, त्या विषयावर आपण प्रशिक्षण घेऊया. RBIच्या सांगण्यानुसार आपण बँकेमध्ये बोर्ड ऑफ मॅनेजमेंट व्यवस्थापक मंडळाची आपण ह्या वर्षी स्थापना केलेली आहे.
त्याच्यामध्ये आपण लक्ष्मीकांतजी सोमानी यांना अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी त्यांची नेमणूक झाली. शशिकांतजी मोर्रावार सदस्य, राजेश अग्रवाल CA आहेत, ते सदस्य आहेत. पुरुषोत्तमजी करवा हे CA आहेत, ते एक सदस्य आहेत. राधेश्यामजी बियाणी हे एक सदस्य, ते CA सदस्य आहेत. आणि पूज्यजी देशमुख हे त्या ठिकाणी सदस्य म्हणून बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचं त्या ठिकाणी आपण व्यवस्थापक मंडळ आपलं स्थापन केलेलं आहे. आणि आपल्याला एक गोष्ट सांगतो मी, जसं महाराष्ट्र फेडरेशन आहे, मराठवाडा फेडरेशन आहे, तसंच लातूर जिल्ह्यामध्ये गेल्या महिन्यामध्ये लातूर जिल्हा सहकारी बँक फेडरेशनची एक स्थापना आम्ही केली. लातूर जिल्ह्यामध्ये ज्यांच्या ज्यांच्या RBIमध्ये रजिस्ट्रेशन आहे त्या मला वाटतं 19 बँका आहेत. तर जवळजवळ ह्या फेडरेशनमध्ये 14-15 बँकांनी सहभाग घेतला आहे आणि त्या फेडरेशनची एक स्थापना झालेली आहे. त्याचा उद्देश म्हणजे आपल्या ज्या येणाऱ्या काळामध्ये ज्या बँकाच्या अडीअडचणी आहेत त्या आपण महाराष्ट्र लेवलवर, RBIच्या लेवलवर आपण त्या आपल्याला आपले प्रॉब्लेम्स किंवा आपले काही अडचणी त्या ठिकाणी घेऊन जाता येतील. ह्याकरता हे फेडरेशन आपल्याला येणाऱ्या काळामध्ये फार उपयोगाचं होणार आहे. आपल्याला एक आनंदाची गोष्ट सांगतो की आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून ह्या वर्षी घोषित केलेला आहे. सर्वांना आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आता आपल्या सर्वांना माहीत आहे की सध्या डिजिटल ऑनलाईन बँकेचं युग सुरू आहे. आपल्याला गेल्या 1.5 वर्षापूर्वी UPIची मान्यता मिळाली. आपली लातूर जिल्ह्यामध्ये सहकार क्षेत्रातील मला वाटतं पहिली बँक आहे की ज्याला सर्वप्रथम UPIची मान्यता मिळाली आणि त्या हिशोबानं आपल्या बँकेचं कामकाज हे सुरू आहे. UPI मिळाल्यानंतर बँकिंग मोबाईल ॲपमधून आपल्याला 24 तास व्यवहार करता येतो.
आपल्याला दररोज मोबाईलच्या ॲपमधून 5 लाखाचं ट्रान्झॅक्शन RTGS असो किंवा फंड ट्रान्सफर असो, आपल्याला हे व्यवहार ह्या ठिकाणी आपल्याला करता येत आहेत. मला वाटतं मार्केट यार्डातील पुष्कळसे आडते वगैरे ते RTGS सध्या मोबाईलच्या माध्यमातून ते करत आहेत. आपण QR कोडची सुद्धा सुविधा केलेली आहे. त्याच्यामुळे जे लहान सहान व्यापारी आहेत त्यांना पेमेंट घेण्याची सुविधा त्यामुळं झालेली आहे. आपल्याला एक गोष्ट सांगतो, आपल्या बँकेमध्ये UPIचे दररोज 16,000 ट्रान्झॅक्शन होत आहे. 16,000 ट्रान्झॅक्शन दररोज, हे आपल्याला आपल्या बँकेकरता एक अभिमानाची आणि चांगली गोष्ट आहे. डिजिटल आलं म्हणजे सायबर सुरक्षा आली. आपल्याला माहिती आहे की आज सध्या सायबर अटॅकचे प्रमाण फार वाढलेले आहे. खात्यातून पैसे केव्हा जातील किंवा बँकेचे पैसे केव्हा जातील याचा नियम नाही. त्याच्यामुळं आपण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून फायबर वॉल, सायबर सुरक्षा विमा म्हणजे आपण एखादी काही घटना घडली तर त्याचासुद्धा आपण विमा घेऊन ठेवलेला आहे की ज्याच्यामुळं बँकेचं आणि ग्राहकांचं नुकसान होणार नाही. आपण अजूनही डिजिटल बँकेमध्ये वरच्यावर अजून सुधारणा होतील तशा आपण सेवा आपल्या ग्राहकांना वेळोवेळी पुढं आपण देऊया. आपल्याला सर्वांना माहीत आहे की आपल्या कुठलेही आर्थिक व्यवहार असेल, रजिस्ट्री असेल, कोर्टाचा व्यवहार असेल, सध्या स्टॅम्प आपल्याला वेळेवर मिळत नाही. त्याच्यामुळं आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक जिथे आपली शाखा आहे त्या ठिकाणी आपण फ्रँकिंगची सुविधा आपण त्या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. त्याचाही लाभ आपले खातेदार असतील, ग्राहक असतील, हे त्याचा लाभ मोठ्या प्रमाणामध्ये घेत आहेत.
आपल्या सर्वांना समोर अहवाल दिलेला आहे. अहवालामध्ये दोन बदल आपल्याला ते जाणवतील किंवा पुन्हा आपण ते आम्हाला एखाद्या विचारू शकतात. एक 35 लाखाचं तिथं ते खर्च यावर्षी नवीन टाकलेला, म्हणजे नवीन म्हणजे तो प्रत्यक्ष खर्च आयकर आपण भरलेला आहे. आपल्याला सध्या 30% आयकर आपल्या इन्कमवर बँकेच्या आपल्याला आयकर डिपार्टमेंटला भरावा लागतो. तो खर्च त्या ठिकाणी एक अंदाजपत्रकामध्ये आहे. अजून एक खर्च एक UPIचा खर्च आहे. म्हणजे आपल्याला आता सांगितलं की मी रोज 16,000 ट्रान्झॅक्शन होतात आणि एक ट्रान्झॅक्शनचं SMS करता बँकेला 75 पैसे मोजावं लागतात. म्हणजे 11-12 हजार रुपयाचा तो रोज खर्च आहे बँकेचा. ठीक आहे, खर्च या UPI चालू झाल्यापासून आपला खर्च वाढला आहे, त्याचा परिणाम कुठे ना कुठेतरी आपल्या प्रॉफिटवर होतो. परंतु भविष्यामध्ये लातूरतल्या सगळ्याच बँका ह्या UPI सिस्टमवर काही आल्या आहेत आणि काही प्रोसेसमध्ये आहे, किंवा भविष्यामध्ये आपल्याला हे आपल्याला पूर्ण करावंच लागेल. त्याच्याशिवाय आपल्याला बँकिंग करता येणार नाही. त्याच्यामुळं आपण थोडं डिजिटलमुळं बँकेचा काही खर्च वाढलेला आहे, त्याचा आपल्याला मी थोडं एक कल्पना देतो. अजून एक पुरस्कार आपल्याला बँको ब्ल्यू रिबीन हा सतत 4 वर्षापासून आपल्याला हा पुरस्कार मिळत आहे. मी आपल्याला सांगतो, जेवढे जास्त पैसे मोजताल तेवढे मोठे पुरस्कार आपल्याला मिळतो, परंतु हे पुरस्कार आपण पैसे देऊन घेतलेले नाहीत, त्यांची आपली निवड त्यांनी केलेली आहे. सध्या बाजारामध्ये पुष्कळसे पुरस्कार आहेत, बाकी बँकामध्ये असून मोठमोठे ही लावलेले आहेत, ढाल म्हणा अजून म्हणा, परंतु आपण आपल्याला आपल्या कामकाजाचाच पुरस्कार मिळावा ही आमची अपेक्षा आहे. तर असून येणाऱ्या काळामध्ये आपलं जसं काम चांगलं राहील तर आपल्याला पुरस्कार हे मिळतच राहतील, यामध्ये कुठलीही शंका आहे असं मला वाटत नाही. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ग्राहकांचा आवडता लाभांश. ह्या वर्षी आपल्या बँकेच्या संचालक मंडळानं आपल्याकरता 8% लाभांश हे जाहीर केलेलं आहे. आपल्याला दोन गोष्टी सांगतो मी. आपल्या प्रॉफिटच्या 40% लाभांश चालला आहे, 40%, तरीसुद्धा बोर्डानं का निर्णय घेतला आहे की आपण आपला लाभांश हा ठेवीच्या दरापेक्षा थोडं जास्त पाहिजे. आणि हे धोरण आमचं मागील गेल्या काही वर्षापासून राहिलेलं आहे. गेल्या वर्षी फक्त आपण आपला जो डिव्हिडंड आहे तो आपण बँकेच्या बांधकामाकरता दिलात, त्याबद्दलही आपल्याला बांधकामामध्ये थोडं सहकार्य झालेलेच आहे. यावर्षी आपल्याला सर्वांना बँकेनं 8% डिव्हिडंड दिलं आहे. पुष्कळशा बँका आहेत, आपल्यापेक्षाही मोठं त्यांचं डिपॉझिट आहे, त्यांचं प्रॉफिट आपल्यापेक्षाही जास्त आहे, परंतु त्यांचं डिव्हिडंड त्यांच्या सभासदांना मिळत नाही. परंतु आपल्या बँकेची एक पत बाजारामध्ये वेगळीच आहे, त्याच्यामुळं आपण सातत्यानं लाभांश देण्याचा आमचा बोर्ड आहे हा सातत्यानं प्रयत्न करत असतो. आणि ह्या वर्षी आपल्याला आम्ही 8% लाभांश असं हे जाहीर केलेलं आहे. सर्वांनी लाभांश आपल्या आपल्या जे त्यांचे खाते असतील त्याच्या खात्यामध्ये येईल. अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे बँकेनं 3 वर्षापूर्वी जागा घेतली स्वतःची आणि त्या ठिकाणी आपलं बांधकाम चालू आहे. जवळपास 12,000 फुटाचं बांधकाम आपण अंडरग्राऊंड +3 असं आपल्याला आपण परवानगी घेऊन रीतसर असं आपण आपलं बांधकाम शिर्डी गेट नंबर 2 समोर जो रस्ता गेला आहे त्या रस्त्यावर आपलं बांधकाम हे चालू आहे. सिव्हिल वर्क पूर्ण झालं आहे. आता मधली जी कामं आहेत पुष्कळशी कामं आहेत, कमीत कमी 10, 12, 15 एजन्सीला आम्ही कॉन्ट्रॅक्ट करून जवळपास सर्व एजन्स्या आम्ही जवळपास नक्की केल्या. बँकेमध्ये बांधकाम कमिटी एक स्थापन करून ते कमिटी उत्तम असं आपलं कार्य करत आहे. त्या कमिटीमध्ये मी त्यांचं स्वतः मला नाव घेणं आज खरंच का सांगतो की त्यांनी व्यवसायामध्ये आपला वेळ देऊन बांधकामाकरता भरपूर वेळ देत आहेत. ते आपल्या बँकेचे आज कमिटीचे अध्यक्ष आहेत शशिकांतजी मोर्लावार, ते आज काही कारणामुळे अचानक बाहेर घेऊन गेले. दुसरे बँकेचे व्हाईस चेअरमॅन सतीशजी भोसले, किशोरजी भराडिया, राजेशजी अग्रवाल हे सातत्यानं बांधकामा ह्या विषयावर हे लक्ष देतात. आणि मला वाटतं येणाऱ्या एक 7-8-10 महिन्यामध्ये आपण आपल्या नवीन वास्तूचं उद्घाटन करूया. वास्तू कशी सुंदर होईल, कशी बाकी बँकेपेक्षा वेगळी दिसेल, त्याकरता आमचा प्रयत्न चालूच आहे. आम्ही गेल्या आठवड्यामध्ये पुण्यामध्ये एक 15 दिवसापूर्वी पुण्याला गेलो होतो. काही तिथल्या बँका पाहिल्या, तिथले काही नवीन बांधकाम पाहिले. त्या हिशोबानं आमचं हे बांधकामाचं काम सगळं चालू आहे. मला वाटतं पुढच्या जूनपर्यंत आपली तिकडे बँक सुरू झालेली असेल अशी मी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या बँक नेहमी सामाजिक कार्यामध्ये आपण कुठेही कमी नाही, सामाजिक कार्यामध्ये आपण नेहमी अग्रसर असतो. परंतु सामाजिक कार्य करताना आम्हालाही कुठं खर्चाचं एक बंधन येतं आहे. जेवढं बँकेचं उत्पन्न त्याचा 1% खर्च आम्हाला करता येतो. त्या हिशोबानं आपण आपलं गेल्या वर्षीमध्ये फक्त आपलं वैद्यकीय कॅम्प म्हणजे दरवर्षी घेतोय, ते आपलं घ्यायचं राहिलं आहे, परंतु ह्या पुढच्या महिन्यामध्ये ते आमचं घेण्याचा मानस आहे. आणि 14 ऑगस्ट रोजी विलासराव देशमुख साहेब यांची पुण्यतिथी आहे, त्या निमित्तानं कृषी बाजार समिती, आपली बँक आणि आपल्या डॉक्टर लोकांची एक इंडियन मेडिकल असोसिएशन आहे, त्यांच्या संयुक्त विद्यमाने आपले एक वैद्यकीय कॅम्प घ्यायचं चाललं आहे. 2-3 दिवसामध्ये त्याची पूर्ण रूपरेषा ठरेल आणि त्याची प्रसिद्धी केल्या जाईल. तर ह्या कॅम्पचासुद्धा जास्तीत जास्त लोकांनी फायदा घ्यावा असे मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. बँक आली म्हणजे ठेवी आल्या, कर्ज आलं. ठेवी काय आपल्या, मी आत्ताच बोललो, ठेवी आपल्या काही बाकी बँकेच्या मनानं आपल्या काही ठेवी वाढलेल्या नाही आहेत, परंतु त्या ठेवीच्या माध्यमातून आपली पत निश्चित वाढलेली आहे. एवढ्या या ठिकाणी तुम्हाला ठामपणे सांगतो मी.
आणि कर्ज म्हणजे आता आपल्याकडं जवळपास 2 कोटीपर्यंत आपण कर्ज देऊ शकतो प्रत्येकी. आणि ते जर ग्रुपमध्ये असेल तर त्याची एक 4-4.5 कोटीपर्यंत ते कर्ज जाऊ शकते. आपल्याकडं प्रामुख्यानं कर्जामध्ये मालधारण योजनेमध्ये आपले कृषी कर्ज फंड जातं, कारण मार्केट यार्डला संलग्नच आपली बँक आणि बँकचा आपला बेसच तो मार्केट यार्ड आहे. त्याच्यामुळं आपण मालधारण कर्जामध्ये आपले बहुतेक फंड्स त्या ठिकाणी आपण वाटप करत असतो. कर्ज आले म्हणजे दुसरं वसुली आली. वसुलीच्या बाबतीत आपल्याला सांगतो मी की मार्च अखेरीत आपला NPA तर आपला 0 आहे, आपला NPA 0 आहे मार्च अखेरी. परंतु आपले काही कर्जाचे प्रकरण कोर्टामध्ये आहेत, काही कर्जदार आमच्यापेक्षा बँकेपेक्षा थोडे हुशार आहेत. आपण एकीकडे जातो ते दुसरं काहीतरी दुसऱ्या कोर्टात जातात किंवा ते त्याला प्रोलॉंग करतात. परंतु मी या ठिकाणी सांगतो की बँकेचं कर्ज घेतलेलं कधी बुडत नाही, त्यांना ते भरावं लागेल. कारण कर्जाची ही रक्कम ही सर्व सामान्यांची रक्कम आहे, ठेवीदाराची रक्कम आहे. आम्ही जो थकीत जो कर्ज आहे तो निश्चितच आम्ही सक्तीने म्हणत नाही, परंतु कायद्याच्या चौकटीत राहून आम्ही ते सर्व येणाऱ्या काळामध्ये आम्ही बँकेचे जे काही कर्ज थकीत असतील ते आम्ही आणि बँकेचे कर्जाचे हप्ते आपण वेळेवर फेडा. काही लोकांनी जुने लाभांश काही लोकांनी घेऊन दिलेले नाही. मला वाटतं 3 वर्षानंतर ते गंगाजलीमध्ये जमा होतात. चेअरमॅन म्हणून मला आमच्या ह्या सर्व संचालक मंडळाचं नेहमी सहकार्य असतं. असं आमच्या बँकेत कधी नाही की चेअरमॅननं म्हटलं आणि कधी चेअरमॅन आणून बसला, हेच करा तेच करा, असं कधीच नाही आमच्या बँकेत. सर्व जे म्हणतात, सर्व जे सांगतात तेच आम्ही या बँकेमध्ये करतोय, हे तुम्हाला मी या ठिकाणी ठामपणे सांगू शकतो. त्याच्यामुळं बँकेमध्ये आमचं कधीही किंतु परंतु हे कधी होत नाही, कारण सर्वांच्या सहमतीने आम्ही जे काही हवं असे. परंतु अजून एक दुसरी गोष्ट वाटते की हे बँक आपण स्थापन केली आहे, आपण आपल्या रक्ताचं पाणी केले बँकेला पूर्ण उभारण्याकरता. 8 ब्रँचेस आहेत आणि मला वाटतं 29 वर्षापासून आम्ही बँकेकडे लक्ष देत आहोत. बँक हे चांगली चालावी, आमचं कुठलंही त्याच्यामध्ये स्वार्थ नाही, पारदर्शक चालावी ह्या दृष्टिकोनातून माझा सतत प्रयत्न आहे. आम्हाला त्या खुर्चीची भीती नाही, आम्ही त्या खुर्चीवर आहे किंवा नाही आहे. कोणाला भीती असते? ज्याचं त्याच्यावर काही चालतंय किंवा होतंय त्यांना भीती त्या खुर्चीची असते. आम्हाला त्या खुर्चीची काहीच भीती नाही. आम्ही उद्या जरी निघून गेलो त्या खुर्चीवरून तर आम्हाला काय होत नाही. जीवनामध्ये पुष्कळशे मी तुम्हाला सांगतो, मी पुष्कळ ठिकाणी स्वतः राजीनामे दिलेले, 4-5 ठिकाणी. मार्केट कमिटी असेल, आमच्या व्यापारी काही असोसिएशन आहे तिथं त्या ठिकाणी. आणि अजून सांगतो मी, माझं मोठे मला सांगत नाही, मला प्रत्येक ठिकाणी फोन संधी आलेली आहे. मी मागायला कुठेही गेलेलो नाही, कुठेही मागायला गेलो नाही. बाजार समितीत सुद्धा मला दोनदा आदरणीय विलासराव शिंदे साहेबांनी बोलून मला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे, त्याच्या साक्षीदार बापू बसलेले आहेत. म्हणजे मला होऊन पद आलेले आहे, मी कुठेही पद मागायला गेलेलं नाही. आणि उद्या मी कुठे पदावर गेलो तर त्याचं मला एक पैसा सुद्धा दुःख नाही. परंतु हे जसं प्रल्हादराव दुधीले म्हणतात, आमचे दोन संस्था आहेत. एक लक्ष्मी बहुउद्देशीय सहकारी पतसंस्था आम्ही निर्माण केलेली एक बँक आहे. सध्या पतसंस्था आम्ही प्रल्हादराव दुधिले यांच्याकडं सोपविलेली आहे. केव्हा केव्हा ते माझ्याकडे येतात, म्हणतात आता मला नको, आता बस झालं. प्रल्हादरावजी अजून इलेक्शन यायला वेळ आहे, तुमच्याकडे अजून वेळ आहे आणि देवानं तुमचं स्वास्थ्य चांगलं ठेवलं आहे. तुम्हाला फक्त अडचण ती अजयची आहे. अजय, आम्ही सांगू बाबा, तू त्यांना पुढच्या वेळेस अजून एक परवानगी दे, कारण काम करणारा माणूस हा स्वस्थ असतो, घरी बसल्यावर स्वस्थ राहत नाही. प्रल्हादरावजी ते माझ्या वडिलाचे मित्र आहेत, माझ्या वडिलासमान आहेत, तरी आपण ह्या वर्षी तुम्ही पतसंस्थेचं सुद्धा प्रॉफिट चांगलं वाढवलेलं आहे. असंच आपलं जसं पतसंस्थेला आहे तसं पतसंस्था म्हणजे आपलं लहान भाऊच आहे ते. आपण आजपर्यंत आम्हाला जसं सहकार्य दिलात, येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांचं असंच सहकार्य आम्हाला मिळत राहील हीच या ठिकाणी अपेक्षा प्रेम व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.